जय गजानन सर्वांना. सकाळची वेळ म्हणजे खूप धावपळीची वेळ असते आणि वेळ कसा निघून जातो माहितीसुद्धा पडत नाही. तर इथे मलासुद्धा लेट झाला आहे, तर मी पटकन आवरून घेते, कारण मला जायचं आहे शिवच्या स्कूलमध्ये शिवला पिकअप करायला आणि तिकडनं शिवचे बाबासुद्धा येणार आहेत. तर आज आम्ही शिवला घेऊन एका खास ठिकाणी जात आहे. तुम्हाला तर माहितीच आहे की आज आहे 12 जानेवारी, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ माँसाहेब यांची जयंती व स्वामी विवेकानंद यांचीसुद्धा जयंती. तर आम्ही कोणत्या खास ठिकाणी जात आहे ते तुम्हाला व्लॉगमध्ये दिसणारच आहे. तर आता मी रेडी झाली आणि आता मी निघते शिवच्या स्कूलसाठी. तर चला, तर शिव आता आला आहे आणि आपण जाणार आहे. तर आम्ही पोचलो राष्ट्रमाता जिजाऊ स्मारक. हे आहे RTO ऑफिसजवळ अमरावती. तर सुंदर असं जिजाऊ मातांचं स्मारक आहे, तुम्ही बघू शकता. आणि बाहेरच्या भिंतीवर छान असे शिल्प काढलेले आहेत. हे सुंदर आणि अप्रतिम शिल्प बघून आपल्याला राजमाता जिजाऊ माँसाहेब व शिवाजी महाराजांचा इतिहास आठवतो. आणि तुम्ही बघू शकता त्यांनी सुंदर असे छान क्षण टिपलेले आहेत आणि ज्यांनी कोणी हे शिल्प तयार केले त्यांची कला अप्रतिम आहे. तर हे फक्त याच बाजूने नाही, तर जिजाऊ स्मारकाच्या चारी बाजूंनी असे शिल्प कोरलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि येथे शिवाजी महाराजांची राजमुद्रा सुद्धा आहे. तर हे बघा शिवाजी महाराजांची राजमुद्रा आणि हे आहे समोरची साईड. तर राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब यांचे स्मारक सुंदर असे स्मारक आहे आणि इथे भरपूर गर्दी असते आणि लाइटिंग सुद्धा तुम्ही बघू शकता. तर संध्याकाळच्या वेळी छान लाइटिंगने सजवले जाते आणि सुंदर असे स्मारक दिसते, पण गर्दी खूप होते संध्याकाळी. तर आम्ही आताच आलो, तर आता आपण आत जाऊ. तर हे आहे राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब यांचे स्मारक आणि छान असा परिसर आहे, तुम्ही बघू शकता.
शिवने मावळ्यासोबत फोटोसुद्धा काढला आणि येथे दर्शन घेत आहेत. त्याच्यानंतर आम्ही दर्शन घेतले. आपले सर्वांचे प्रेरणास्थान म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब. येथे आलं तर वेगळ्याच प्रकारची ऊर्जा आणि बळ मिळते. म्हणूनच आम्ही शिवला येथे घेऊन आलो की शिवलासुद्धा कळलं पाहिजे आणि जसं मुलांना आपण दाखवतो, सांगतो तसंच त्यांना कळते. तर तुम्ही इथे बघू शकता छान असा परिसर आहे. तर आम्ही छान सर्व तिघांनी पण दर्शन घेतले आणि येथे लोकांची गर्दी होतच होती. तर मग तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.